नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपलं S कल्चर आणि SR culture mix करून दिले आहे. मिक्स करून यामध्ये आपण आता मीठ टाकून देऊ. यामध्ये 3 किलो गूळ 300 लिटर टाकलेला आणि ह्या 1000 बागासाठी 10 किलो जाड मीठ. बघा कशी रिॲक्शन होते ते. हे बघा, चुरचूर आवाज एकदम जोरात येतोय. फेस मात नाही टाकीमध्ये. हे बघा, किती हलवतं तरी पाणी दिसत नाही, एवढा फेस आला आहे त्याला. आणि आता या 200 लिटरमध्ये आपण 6 किलो गूळ, 1 लिटर SR culture. ह्या 3000 बाग आहे. हे आहे म्हणजे एक प्लॉट 3000चा आहे. 3000साठी 6-7 किलो गूळ आणि 1 लिटर SR culture. टाकून देतो आपण यामध्ये. या भागासाठी. आणि एवढ्या प्रमाणात गूळ, त्यामुळे गूळ टाकतो. सॉरी, <laughs> चुकून हे झालं, ते जास्ती पडला गूळ एकदम. यामध्ये आपण 7 किलो गूळ टाकलेलं आहे. 7 किलो गूळ या 2 दिवसांनी या बागाला सोडून देऊ आपण, 3000 बागाला. आणि आता 1-2 दिवसांनी आपण मीठ टाकू, जाड मीठ. धन्यवाद.